Sangli बहुपरस चांगली अशी बिरुदावली सांगलीच्या बाबतीत मिरवली जाते. कृष्णा नदीच्या काठी वसलेल्या सांगली शहराची ओळख आज अनेक कारणांनी आहे. मग ती इथल्या हळद, द्राक्षे, नाट्य, साहित्य, कुस्ती, राजकारण असो किंवा अन्य गोष्टी. हे सर्व समृद्ध बनवण्यात सांगलीच्या कृष्णा नदीबरोबरच आयर्विन पुलाचेही योगदान खूप मोठे आहे, कारण या सर्वाचा राजमार्ग हा आयर्विन पूल बनून राहिला आहे. तर मग मंडळी, आज आपण याच आयर्विन पुलाबद्दल जाणून घेणार आहे. त्याआधी नमस्कार सर्वांना, मी श्रुती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. कृष्णाकाठी वसलेल्या या सांगलीला एकोणीसशे चौदामध्ये महापुराचा फटका बसला आणि त्यानंतर सांगलीचे संस्थानिक पटवर्धन सरकारांनी कृष्णा नदीवर पूल बांधण्याचा निर्णय घेतला. या पूल उभारणीला चौदा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीसमध्ये सुरुवात झाली. या पुलाला ब्रिटिश आधिपत्याखाली जरी मान्यता मिळाली असली तरी याचे सर्व नियंत्रण हे तत्कालीन सांगली संस्थानचे पटवर्धन सरकार यांच्याच आधिपत्याखाली होते. तर याचे बांधकामाचे कंत्राट पुण्यातील रानडे अँड सन्स यांच्या कंपनीकडे होते. भारताचे ब्रिटिश राजवटीतील governor Edward Frederick Lindley Wood आणि त्यांना Baron Irwin of Kirby Underwell ही पदवी होती. या पदवीवरूनच सांगली संस्थानकडून या पुलाला आयर्विन हे नाव देण्यात आले. या पुलाचे उद्घाटन तत्कालीन governor Edward Frederick Lindley Wood आणि त्यांच्या पत्नींच्या हस्ते केलं गेलं होतं. सांगली शहरातील काळा दगड, कर्नाटकातील गोकाक येथील लाल दगड, शिसे यांचा वापर करून हा पूल उभारण्यात आला. हा पूल उभारताना यावर रेखीव आणि देखण्या रूपाची हस्तकलाही करण्यात आली. त्यानंतर आयर्विन पूल हा सांगलीच्या समृद्धीचा मार्ग ठरला. सांगलीच्या प्रगतीचा मार्ग खुला झाला. पुलाच्या आधी व्यापारास मर्यादा होत्या, पण आयर्विन पुलाच्या निर्मितीमुळे सांगलीकडे व्यापाराचा नवा मार्ग सुरू झाला. बघता बघता सांगली हे एक व्यापारी केंद्र बनले. नव्वद वर्षांच्या कालखंडात या पुलाने अनेक स्थित्यंतरे पाहिली आहेत. नुकत्याच दोन हजार एकोणीसमध्ये आलेल्या महापुरालाही आयर्विन पुलाने तोंड दिले आहे. पण वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत आलेल्या महापुरात कधीही हा पूल बुडालेला नाही, कदाचित बुडणारही नाही. या पुलावरून साधे पाणीही गेले नाही. असा हा आयर्विन पूल अनेक संकटे झेलत सांगलीच्या कृष्णेवर अगदी मोठ्या दिमाखात उभा आहे.
तेरा कमानींच्या जोरावर उभा राहिलेला हा भव्य आणि दिव्य पूल केवळ वाहतुकीची व्यवस्था बनून नव्हे, तर सांगलीची शान बनून उभा राहिला. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये पूल सर्वार्थाने पूर्ण झाला. त्या काळी या पुलाला सहा लाख पन्नास हजार रुपये इतका एकूण खर्च आला होता. सांगलीच्या वैभवात भर घालणारा हा आयर्विन पूल शहराच्या जडणघडणीचा साक्षीदार सुद्धा बनला आहे. आज या पुलावरील फुटाफुटाची चिन्हे पाण्याची उंची दर्शवतात. यावरून येथे पूर येणार की महापूर याचा अंदाज बांधता येतो. ही होती सांगलीच्या इतिहासकालीन आयर्विन पुलाची माहिती. कशी वाटली ते नक्की कळवा आणि सांगलीबद्दल अशाच माहिती आणि मनोरंजक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.